पुण्यातील जैन वसतिगृह कबूतरखाना बंदी आणि महादेवी हत्तीनीच्या स्थलांतरावरून जैन समाज रस्त्यावर उतरला. ज्यांचा पारंपरिक पाठिंबा भाजपला होता तोच समाज आज आंदोलनात का उतरला? आज आपण समजून घेणार आहोत या वादाचं राजकारण, भावना आणि भविष्यातील परिणाम. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता आणि आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचा जैन समाज का अस्वस्थ आहे. पुणे जैन वसतिगृहाच्या वादग्रस्त जमिनीपासून ते कबूतरखाना आणि महादेवी हत्ती प्रकरणापर्यंत या सगळ्याने जैन समाज आणि भाजपमधील नात्यात तणाव निर्माण झाला आहे का? पुण्यातील नवीन वाद हा जैन विद्यार्थी वसतिगृहाच्या जमिनीवरून सुरू झाला आहे. तर झालंय असं की पुण्यातील सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट ही संस्था जुनी आहे आणि तिच्याकडे एक जैन मंदिर आणि विद्यार्थ्यांसाठीचं वसतिगृह आहे. या ट्रस्टची सुमारे साडेतीन एकर जमीन म्हणजेच अंदाजे तीनशे कोटी रुपयांची ही जमीन एका बांधकाम व्यावसायिकाला विकल्या गेल्याचा आरोप आहे. जैन समाजाचं म्हणणं आहे की ही जमीन धर्मार्थ ट्रस्टची आहे, ती विकली जाऊ शकत नाही. हा धार्मिक व सामाजिक विश्वासघात आहे. यामुळे महाराष्ट्रभर जैन समाज रस्त्यावर उतरला. वाद वाढला कारण या प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव आलं. त्यांच्यावर बिल्डरशी संबंध असल्याचा आरोप झाला. तरीही त्यांनी हे आरोप फेटाळले आणि सांगितलं की प्रश्न संवादाने सोडवू. यात सरकारची भूमिका अशी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर स्टेटस क्वो म्हणजे सध्याची परिस्थिती कायम ठेवा असा आदेश दिला आहे. तसेच विक्रीची चौकशी सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. वाद चिघळताच बांधकाम कंपनीनं मागे हटण्याचा निर्णय घेतला. म्हणजे सध्या व्यवहार थांबले आहेत, पण भावना अजून तापलेल्या आहेत. हा वाद फक्त एका जमिनीपुरता मर्यादित नाही. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात जैन समाजाशी संबंधित काही घटना झाल्या आहेत आणि त्या घटनांमुळे समाजात राग आणि अविश्वास वाढला आहे. मुंबईतील जुनं जैन मंदिर पडकाम, बीएमसीनं अवैध बांधकाम सांगत काही भाग तोडला. त्यानंतर कबूतरखाना बंदी, जैन धर्मातील जीवदया परंपरेचं प्रतीक असलेल्या कबूतरखान्यावर आरोग्य कारणावरून कारवाई करण्यात आली. त्यानंतर महादेवी हत्तीनीचं स्थलांतर, कोल्हापूरमधील जैन मठातून हत्तीनीला अभयारण्यात हलवण्यात आलं. कोर्टाचा आदेश असला तरी समाजाला हे भावनिक दुखावणारं वाटलं. या तिन्ही घटनांनी जैन समाजात अस्वस्थता निर्माण केली आहे आणि आंदोलनं पेटली. जैन समाजाचं राजकीय वजन असं की महाराष्ट्रात सुमारे चौदा लाख जैन बांधव आहेत. लोकसंख्येच्या फक्त एक पॉईंट पंचवीस टक्के, पण आर्थिक आणि राजकीय प्रभाव मोठा आहे. सात जैन आमदार राज्यात आहेत, त्यापैकी सहा भाजपचे आहेत. इतिहासात जैन समाज हा भाजपाचा कोर मतदार वर्ग मानला जातो. म्हणूनच या आंदोलनांनी भाजपासाठी राजकीय धोक्याची घंटा वाजवलेली आहे. यात भाजपची भूमिका अशी की लगेच त्यांनी पावलं उचलली. नेत्यांना आंदोलकांशी संवादाचे आदेश दिले गेले. फडणवीसांनी कबूतरखान्यावरील बंदी काही प्रमाणात मागे घेतली. मोहोळ यांनी सांगितलं की समाजाचा सन्मान आणि भावना महत्वाच्या आहेत. पक्षाचं म्हणणं असं की आमचं सरकार जैन समाजासाठीचं सर्वाधिक काम करणारं पक्ष आहे. जैन अल्पसंख्याक वित्त महामंडळ, गोसेवा आयोग आणि शिक्षण संस्थांना मिळालेलं सहाय्य हेच त्याचे पुरावे आहेत.
पुण्याच्या वादानं जैन समाजाच्या भावना ढवळल्या, पण या आंदोलनामागे केवळ संपत्तीचा मुद्दा नाही, तर धर्म, परंपरा आणि विश्वासाचा प्रश्न आहे. भाजपसाठी ही एक कसोटी आहे, कारण आपल्या पारंपरिक मतदार वर्ग नाराज झाला तर त्याचा परिणाम पुढील निवडणुकात नक्की जाणवेल. तुमच्या मते जैन समाजाच्या या मागण्या योग्य आहेत का? धार्मिक भावनांच्या पलीकडे जाऊन या वादाला तोडगा कसा निघू शकतो? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच राजकीय आणि सामाजिक अपडेटसाठी Niti Katta चॅनलला सबस्क्राईब करा.